योजना अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार आहेत. सरकारला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करायला उशीर झाला, त्यामुळे आता सरकारचा डायरेक्ट मंत्रिमंडळ निर्णय जाहीर झाला असून आता बहिणींच्या खात्यावरती डायरेक्ट दोन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. यामध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल, अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि त्याच संदर्भातील पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना हप्त्याची प्रतीक्षा होती, ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता दोन हप्त्यांचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून चौदा जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता सर्वात आधी चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि या चौदा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम तुमच्या देखील बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता जमा केली जाणार आहे. सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर केला असल्यामुळे लाडक्या बहिणींना या ठिकाणी नाराज होण्याची काहीच गरज नाही. सरकारला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्यास खूप उशीर झाला, त्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. मात्र आता लाडक्या बहिणींच्या भावांनी म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील यांच्या माध्यमातून अखेर आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आला असून आता कसलाच उशीर होणार नाही. डायरेक्ट आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून दोन्ही हप्त्यांचे पैसे या ठिकाणी आता जमा केले जाणार आहेत. सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता थेट लाडक्या बहिणींना पैसे वाटप या ठिकाणी आता करण्यामध्ये येणार आहेत. सरकारने अधिकाऱ्यांना देखील तातडीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजेच की ज्यांच्याकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना आता पैसे वाटप करण्याच्या सूचना या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आल्या आहेत. सरकारने बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी तीन मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की जास्त रक्कम या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप केला जाणार आहे, तसेच ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत म्हणजेच की कधी आणि किती वाजेपर्यंत या ठिकाणी जमा होणार आहे या संदर्भातील सविस्तर अशी अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपयांची घोषणा अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची आणि पेपरला या ठिकाणी बातमी आलेली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये नव्हे तर आता तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. यामध्ये आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील. अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता ए टू झेड म्हणजेच की सविस्तर अशी अपडेट आपण पाहणार आहोत. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील अशा लाडक्या बहिणींचा आता खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा चौदावा आणि पंधरावा हप्ता हा तर जमा होणारच आहे. मात्र त्या व्यतिरिक्त गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता या ठिकाणी जमा होणार आहे. जर तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नसेल तर हा गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता सरकारच्या माध्यमातून दोन हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यासाठी सरकारने चौदा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. यामध्ये आता बीड, जालना, लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी असेल या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. त्यानंतर पुणे, सोलापूर असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, त्यानंतर सातारा, सांगली असेल या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. आता तुमचा असा प्रश्न असेल की आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे नेमके कधी मिळणार? आता तुमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच की तुमच्या बँक खात्यावरती हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पुढे पाहायलाच मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो साधारणतः तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने चौदा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे.
त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी दहा जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील. अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्ता वाटप केला जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की सरकारने आता हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी केली असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास कसलाच उशीर या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबर आता सरकारने या ठिकाणी निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. तसेच आता सरकारने अधिकाऱ्यांना या ठिकाणी तातडीच्या सूचना दिल्या आहेत, म्हणजेच की ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पूर्णपणे हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. सरकारने बैठकीमध्ये तीन मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत. यामध्ये पहिला महत्त्वाचा निर्णय कोणता आहे तर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होईल. त्यानंतर दुसरा निर्णय हा सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासंदर्भामध्ये घेतला आहे आणि तिसरा महत्त्वाचा निर्णय गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये घेतला आहे. आता सर्वात आधी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर चौदावा हप्ता आणि पंधरावा हप्ता देखील नेमका कधी आणि किती वाजता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल ते देखील आपण राहिलेल्या दोन ते तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता सर्वात आधी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा तर लक्षपूर्वक पाहत चला. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे सांगत आहे, कारण की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना याचा फायदा होईल. आता लक्षपूर्वक पाहत चला. गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काही कामे करणे अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे म्हणजेच की सर्वात आधी तुमच्या घरातील जो गॅस आहे तो तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जे तिसरं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी नोंदणी करणे अत्यंत आवश्यक असणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. आता अर्ज हा कुठे करायचा तर अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. अशा प्रकारे म्हणजेच की जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला आणि तुम्ही अन्नपूर्णा योजनेच्या सर्व निकषामध्ये या ठिकाणी जर बसत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पात्र केले जाईल आणि तुम्ही या ठिकाणी पात्र झाला तर तुमचा लाभ या ठिकाणी सुरू केला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी वितरित केली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा या ठिकाणी लाभ हा मिळू शकता. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करून या ठिकाणी लाभ हा मिळवू शकता. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे साहजिकच त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णामध्ये या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. तसेच अर्ज करण्यासाठी म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्ही तहसीलमध्ये देखील जाऊन त्या ठिकाणी माहिती मिळवू शकता. तहसीलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारे त्या ठिकाणी सांगण्यामध्ये येईल, म्हणजेच की कोणते कागदपत्रे लागणार, अर्ज कसा करायचा, सर्व काही माहिती तुम्हाला तहसील मध्ये गेल्यानंतर देखील या ठिकाणी सांगितली जाईल. अशा पद्धती पद्धतीने तुम्ही अर्ज करून हा लाभ मिळवू शकता. तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला आणि तुम्ही पात्र जर झाला तर तुम्हाला वर्षाकाठी तीन हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येतील. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते म्हणजेच की वर्षाकाठी दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर सर्वांना माहीत झाले असेल. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा आता एकत्रित लाड लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपयांची घोषणा अशा प्रकारची पेपरची या ठिकाणी बातमी समोर आली आहे. म्हणजेच की सप्टेंबर म्हणजे सॉरी ऑक्टोबर सॉरी या ठिकाणी ऑगस्ट, लक्षपूर्वक पाहत चला, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता एकत्रित लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका हा तीन हजार रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक थोडी धक्का देणारी बातमी देखील समोर आली आहे, ती म्हणजेच की आता बऱ्याच महिलांना या ठिकाणी अपात्र केले गेले आहे. लक्षपूर्वक पाहत चला, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीस लाख चौतीस हजार महिलांना या ठिकाणी अपात्र केले गेले आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र केले आहे तर बोगस पद्धतीने म्हणजेच की बोगस पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र केले जात असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत फक्त अशाच महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र केले जात आहे. आणि एक महत्त्वाची जी अपडेट समोर आली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. म्हणजेच की इथून पुढे आता हप्त्यांच्या लाभासाठी सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुमचा हप्ता या ठिकाणी बंद केला जाईल. जर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल, पंधरावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्व काही हप्ते असतील, या या हप्त्यांचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. आता ई के वाय सी कुठे करावी तर तुम्ही घर बसल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी करू शकता. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजेच की ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही जाऊन या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया फक्त पाच मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन देखील तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता आणि ई के वाय सी केली तरच इथून पुढच्या हप्ते तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जातील अशा प्रकारची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना कसली काळजी करण्याची गरज नाही, मात्र एक छोटंसं काम करावं लागणार आहे. कोणतं काम करावं लागणार आहे तर सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी या ठिकाणी करावी लागणार आहे. ई के वाय सी जर तुम्ही नसेल केली तर तुमचा हप्ता हा बंद होऊ शकतो, त्यामुळे ई के वाय सी नक्की करा अशा प्रकारचे सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आव्हान केले जात आहे. आता लाडक्या बहिणी म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जी महत्त्वाची अपडेट होती ती तर आपण या ठिकाणी पाहिली आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे देखील आपण पाहिले आहे. आणि त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता नेमका बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे ते आपण या ठिकाणी आता पाहत आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपयांची घोषणा अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची आणि पेपरची या ठिकाणी बातमी समोर आली आहे, ती आपण सविस्तरपणे पाहत आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता खरे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. सप्टेंबर महिना सुरू अस या ठिकाणी सुरू आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्यामध्येच या ठिकाणी मिळणे अत्यंत आवश्यक होते. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे सरकार या ठिकाणी म्हणजेच की सरकारने ऑगस्ट महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला नाही आणि त्यामुळे आता सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा एकत्रित देण्याची सरकारची तयारी सुरू आहे. अशा पद्धतीने आता याच सप्टेंबर महिन्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतील. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जसा जमा होईल तसा लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. याचं मुख्य कारण म्हणजे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला खूप उशीर या ठिकाणी झाला आहे आणि त्याचबरोबर सध्या सप्टेंबर महिना सुरू असल्यामुळे सरकारला सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता याच महिन्यामध्ये द्यावा लागणार आहे. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतील. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो तीन ते चार दिवसांमध्ये जमा होण्याची शक्यता आहे आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जसा जमा होईल तसा लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. अशा पद्धतीने आता तीन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होईल आणि ज्या महिला म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील अशा महिलांच्या बँक खात्यावरती या तीन हजार रुपयांच्या व्यतिरिक्त आठशे तीस रुपयांचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.